माझं 700 रुपये ठेवलं होतं ना 400 रुपये.
हो, गाडी
आता नाही वर.
हा, मुंबईला काही जणांना मिळलं, काही
आता मला वाटतं कमी झाले ते 2200 झालं आता.
मग तसा इथं पण तसंच आहे काय कप कप
जणांना काही नाही. मुंबईला काही नाही, मुंबईला नाही मिळला.
मग अक्षरम काढून आणलं ना.
मुंबईला काही जणांना मिळला, काही जणांना नाही.
कुठं कालच आले. कालच आलं.
कालच सुरंगा म्हणजे बोलली का आई मला पैसे भेटले.
हा, ते काढून आणलं.
हा, तिथं गावाला ना मग तिथं मोबाईल मध्ये ह्याच्यावर जातील, बुकावर जातील,
कशी पण बसला आणि काय काढतोय फोटो हा.
हा.
अकाउंटला जातील तिकडे.
आणि बसले पाय लांब करून मी बसलाय तुमचं आताच पडले?
आमची
हो.
किती?
कोण? 1500.
आताचे आणि पहिले 7.5 ना?
हा. पहिलं पहिलं आणून झालं.
झालं आणून.
तेच 7.5 ना?
हो, आता टोटल 2200 दाखवते, म्हणजे पहिलं
आताच नाही आमचं पडलं. आताच आमचं मला वाटतं नंतर एकदम पडतील.
पहिलं मी आणलं नव्हतं बघा.
गंभीर विषय.
आमच्या आता पोरं एवढी असून त्यांनी त्या पोरांनी काय नाही केलं.
पहिले ठेवलं होतं नाही.
आमच्या सुनेला काहीच नाही, पैसेच नाही म्हणता.
तुम्हाला माहिती आहे, आपले 4500 आले ना ते मी.
मनू ऐ लबाड. तर मित्रांनो, गावंढळ कार्टी आपला नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे आणि त्यातले मेंबरशिप आपले अमोलदादा आंबडसकर आज आपल्या इथं खास अगदी
देवीच्या दर्शनात.
देवीच्या दर्शनासाठी आणि वहिनी पण आल्यात.
या.
योगायोग म्हटलं तर साहेब असं अचानक भयानक आलेत. प्लॅन ठरलेला असल्यावरती येत नाहीत, अचानक भयानक आलेत.
ये ती मग आतमध्ये बोलवते तुला.
आणि बाकी अशी आपली मंडळी आता जेवणाचा प्रोग्राम वगैरे चालू आहे, मगापासून तयारी तुम्ही बघितली तर ते चालू आहे. आणि स्पेशलपणे एकदम मस्तपैकी काय ते आपलं काय बोलतात त्याला, ते पुरणाची पोळी, त्याची तयारी करताना आमच्या वहिनी साहेब आणि बाकी मंडळी जेवण वगैरे एकदम असं खमंग असा वास सुटलेला आहे.
हो.
थोड्या वेळात म्हणजे डायरेक्ट आता रात्री जेवायचं आहे, तोपर्यंत बाकी तयारीच चालू आहे आपली. कुठे गेल्या वहिनी?
video बनवून पाठवताय तो.
तिकडे तिकडे.
हां, खावानू पिवानू मजा आणि लाईफ. हां, उपासाचा पाहिजे होता ना, उपासाचा. लाजू नका,
कधीतरी आयशीच्या घरात येऊन बा काहीतरी बाई तोंडात टाकून दे म्हणून.
हां, लाजू नका, मागू नका, पडवर खा.
काय नको काय.
तुलाच किती आहे तो, मला नाही देणार.
कुठला काय आहे?
तुझ्या
हे बघा.
स्पेशल
मला नाही
हा? पुन्हा चटणी आणलं नाही, आमचं जुना काढलं ना मंदिरातला, तर आणलं नाही ना, हे करून ठेवलं.
मग
त्याला असं हे करायचं, अजून थोडी सजवायची.
शोकेचा मस्त आहे.
तसा मामाने बघ त्याला हे म्हणजे एम्बोजिंग पेंटिंग केला नाही, पेंट केला नाही, आणि नंतर त्याला कळलं की हे केलेलं आहे, म्हणजे दुसरा नवीन आणलेला आहे. मूडच ऑफ त्याचा. हे बघ पुरा पॉलिशिंग करून वरती हात फिरव, बघ कसला बनवला नाही, आहे की नाही? तो मी माझ्या खात्यात जमा केला लगेच. बोललो देऊ नको कुठं, मी बघतो काय करायचं आता. असा
दुर्मिळ वस्तू या सजावटीसाठी भारी आहे.
हां, मग ते स्टुडिओमध्ये न्यायचं आहे म्हणून तो तयार ठेवला आहे. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, दादासाहेब आलेले निघालेत.
हा,
video ची आपली एंट्रो स्टार्टिंग करायची राहिली होती. बोललो आता दादासाहेब जाता जाता तरी काढू, बघतपासून आपण बघितलेत. अगदी नेक्स्ट अपडेट त्यांचा काय येतोय तो बघूया.
क्लिअरिटी भारी आहे त्याची.
घेऊन टाक, घेऊन टाक.
मी घेतलाय, पण ते साधा घेतलाय, ते नाही सॅमसंगचा आहे.
किती
हा सॅमसंगचा छोटा आहे, म्हणजे काय किती 9,000चा आहे, जास्त मोठा नाही.
किती? हां, खतरनाक वाटतो पण.
हं.
वा वा, असू दे, स्वस्त्यात मस्त चांगला. तर चला दादासाहेबांना टाटा करूया आपण.
मी येणार आहे कामाला का?
हे बघा मंडळी, आता नाही.
येणार आहे.
काय एकटी कुठे येऊ?
या.
पण एकटी कुठे?
तुम्ही नक्की येणार असली ना.
हो, हेलिकॉप्टर पाहिजे.
घरचा.
त्यांचा घरचा विषय चाललाय.
काय बोलला?
समजलं ते.
आता काय कढी लावून घेतले, भाजी तेवढी घाल.
हा. आमचं असले तर आणलं गाडी मला आपलं काही पैसे नाही.
हे टाकते.
काय
हे आपला हळद.
आम्ही आम्ही काय करतो माहितीये?
हळद.
पुरण पोळी.
हळद टाकते. आम्ही गेलो ना त्या शेतामध्ये, मी म्हटलं, काय अशी काय चपाती?
टुडे स्पेशल स्वीट डिश नाही, पुरणपोळी स्पेशल, एकदम भारी
हम्म. हम्म.
लक्ष्मी.
भारी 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 नाही.
हम्म.
हां, हा पुरण, ही पोळी आणि बनवणाऱ्या दोन दोन वहिनी.
ओ, ह्याला काय ह्याला दांडा लावायला.
काय आई.
तर मंडळी, फायनली आपली आरती झालेली आहे आणि आता कार्यक्रम होणार आहे, म्हटलं सुहासिनींचा कार्यक्रम होणार आहे 5 मिनिटामध्ये. आणि इकडे बघा, फ्री फायर खेळायला सुरुवात. हे बघा, हे बघा, हे बघा, झाली सुरुवात. नेट भेटला, खेळायला सुरुवात. तर आता आपण बघूया पुढचा कार्यक्रम.
कुणाजवळ? बाऱ्याजवळ.
खुर्ची.
इधर बैठो.
तो दारा उंबरठा, उंबरठा.
दारात नाही बसायचा असा आहे आमचा विषय. हा, खुर्चीवर बसा, दारात नाही बसायचा.
कधी वल्लीन, कधी वल्लीन ग दारी.
पुसान द्या, थंडी लागल.
साधा का माहिती. हां, बाय इकडे बघ ग, बाय इकडे बघ.
ते बघताय
हां, बघतो बघतो. हां.
चांगली बरी बघताय.
मला काय बघायला नाही भेटायचं बाबा, ह्यांच्या पाय पुरं दिसतील.
हो.
इकडे बघित राहणार.
होय, तांब्यात गरम पाणी आणि तुझं गार पाणी घेऊन आली.
एवढं नाही का?
त्यांना नाही, कमी आहे थंडी.
हां.
गेल्या वर्षी माणसं लय गारटत होती.
आता मगाशी भरलेला.
गेल्या वर्षी मी लेट आलो होतो ना, शूटला होतो.
वलजाईवाडीवर होता.
हां.
वर्षी वलजाईवाडीवर होता.
होय.
ह्याच्या खाना नसतील.
भजन बोल आता गेले ते भजन करून गेले.
जेवायच्या आधी गेलेत ना ते
त्यांचं चालू आहे.
माझ्याकडे झालं
त्यांचं मगापासून बोलताय.
आता मंडळी आपली गेले, ती आता ह्यांची वाट बघते.
हे आमच्या म्हातारबाई बसल्यात शांत एकदम. आणि ही हिचं का नाव विसरतो मी.
ह्या साड्या नेसायच्या म्हणजे
हा, जीविका, जीविका, जीविका.
मला नाही आवडत. ह्या पोरा ऐकत नाही. असं वेलेलं नाही नेसायचं तर त्या पेटीत जाऊ
हा, असं बघ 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 बघ, पद्धतशीर पदर कसा आला बघ मग.
बघ, पदर घ्या खरोखर.
हा, पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड मग.
बदल नको तर काय
पदर चढवलेला आहे.
मग.
या.
देवी आहे.
आज थंडी नाही तशी.
पदर मग पडला तर पदर व्हायचो बघितलं.
कमी आहे.
आटतो.
म्हणजे रोजच्या ती गार नाही वाटत.
असं तू किती तांदूळ चिकटवलं तरी चिकटणार नाही.
नाही. काय करायचं माहिती आहे, ती डबी घ्यायला पाहिजे तीस फेविकॉलची. एक बोट फेविकॉलचा आणि एक चिमूट याची. भारी नाही?
त्यामध्ये केलं ना.
काय काय चिकटतात पण.
बघ, त्या भाऊंची माया आहे. आहे ना, एक तांदूळ चिकट
काय काय चिकटतात.
चिकटला पडला.
एक तेलाचा बट लाव.
तसंच करायचं.
असं आणि एकदम सगळ्या हे करून टाक. लाव्या तू माल्यावर बस, माल्यावर बस.
सुके नाही ते.
तिथं नको बसू, पप्पा ओरडतील.
किती सुंदर तरी काय एवढं.
वर वर मायाने उपाशी झोप ग बाया नाही.
सुके नाही चिकटतात. सुके नाही ना.
लागलं ना.
अनुसार सांगते बरोबर आहे. काय सुकी काय गं गरम टाकायला लावला.
थंडी लागते ना.
अगदी दरवाजा नाही लागतो संध्याकाळचा. जेवताना तो बंद करायला लागतो, तो भागडायला बंद.
तिच्या अक्षताची
काय? इकडे नाकावाले ना.
नाही नाही.
मला नाकावर दिसते.
पंख्याची जरूरत नाही आता.
इकडे इकडे गेलाय.
2-3 महिने.
इकडे गेलाय तूच मला कुठेतरी दिसतोय.
हा, हात पुस, हात पुस.
जेवायला तर नाही तर दादा येतील, नाही तर मग नाही इकडं आलं तर नेऊन दिला का?
हा.
पुस्तकांचं.
इसा.
त्यांनी उचलला, पूरी केला म्हणजे झालं. गजर कुठला आणि काय कुठला? किशोर किशोर कोणाच्या वाटेवर?
ते अजून नाही.
किशोरची पाहिजे का?
किशोरचं नाही.
आवाज येतो इथं स्पष्ट.
नाही नाही, हा आपले मावलत होते. किशोरचं नाही.
पुस्तकं राहून दे.
किशोरचा आला असता तर इथं नव्हता पण.
पुस्तकानंतर ओके, नारळ आणि पुस्तकं वगैरे ना.
हा तुका
काय राहिला?
नाही नाही नाही, तो सर्वांचं अभिनंदन ना.
इसाडली?
किशोर नाही, ते आपल्या तिकडचाच माणूस आहे, कोणतरी मुंबईवाला आहे. काय झालं? म्हणजे सर्व येणाऱ्या पब्लिकचा आधी केला होता. आम्ही जायच्या अगोदर हा, तो रुपावरचा आला.
वा वा वा, मस्त केलं.
ये.
वरचा आला.
चौघ पाच जणच उभं होतो, तेवढ्यात मी गेलो, मग अंक्या गेला, मग अंक्या गेला.
बघत नाही, पण झाडाला पाणी घालू.
नाही, तुम्ही इकडे वर आलेला.
बरोबर 5 मिनिटं उभा होतो तिथं, कोण बाहेर नाही पडत.
तुम्ही इकडे वर आलेला.
हा.
मी जितूदाकडे गेली ना.
हा हा हा.
मी जितूदाकडे गेली तेव्हा हे भाऊ दादा इकडे वरती गेलं.
जितू आणि प्रवीण मला अवधावर भेटलं. मला वाटलं हे पुढे गेले ते
हा, मग तेच.
सावकाश.
परत आलं का काय म्हणून मी गाडी थांबवली.
तुम्ही इकडे आलेला.
आता बघूया कोण आले ते. हे दोघं जण तर आम्ही बाहेर गेलेलो. बोललो बा आपला भाऊ आता हो
मग काय?
हो.
झाला झाला.
ते सर ता ते मग.
मग म्हणून तर आम्हाला असल्या नको.
नाही, त्या दिवशी ती बोलली असती ना आदल्या
असं बोलतो नेसाय नाही जमत.
मग.
दिवशी जाऊया म्हणून काय म्हणून लोक आले असते.
केलाच नाही अवे.
ते बोललो, मला पण कुठं माहिती आता.
आता आमच्या ते नेसाय नको.
आणि बंद करा गेलं का, चला चला म्हणजे चला.
हम्म.
आला तर मी
चला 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 चला, अगला स्टेशन.
आणि काय केलं
पनवेल.
हम्म.
नाही आता काय सकाळ आपला संतोष होता, जई होता, नारायण भाऊ, घरातली दोन दोन याच्यावर माणसं काय काम होईल? देवाधर्मासाठी जात नाही.
पाठी का पडशील तू? नाही, ढकलत ढकलत येत आहेस तू.
हम्म.
पाकिट भजनापासून आला ते बरा. ओ पाक्या, भजनापासून आला.
तशीच
हो, भजन जोर झालं.
जिगर आहे त्यामध्ये.
मग.
रेकॉर्डिंग झाली. आता बघ, ते तार असते, तारच नाही करता.
हो.
हा, लगेच पटापट लावून टाका त्या.
ए, तारच नाही.
हम्म. तारेत गुंपायच्या.
झाला.
धाग्यात नाही करत, तारात करतात.
हे बघ, तार आहे साईडला आहे ना.
हो. तो दसऱ्याचा बैल आहे ना, आणि म्हणजे माझ्या दोन काट्या मोडल्या.
आहे ना?
हो.
तुझ्यासारखं आहे तो.
तरी त्याला लागत नाही.
लागतच नाही.
असा पद्धतशीर अशी लाव. हा, अशा फक्त अशा आकडायचे आणि हे करायचे ना.
अहो ती माझी काठी म्हणून काढा लागेल का नाही त्याला.
नाही लागणार.
बोलो मला वाटतं हा उद्या नाही येणार.
त्यांचं आंबड्याचं खाईल.
1:30 वाजता आला तो दुपारी.
हो, आंबेड्यावाल्यांचं राहील.
बोलो आता नाही आता.
आंबेडे.
तार आहे ना ते अडकवायचं.
तार आहे कुठे?
थांब रे,
आमच्या शेतावर.
बांधा.
तू माझी वेणी लाव, मी तुझी वेणी लावते नाही.
तार लांब आहे.
बाया.
माझी येणारच नाही, माझी वेणी आहे.
हे असा नाही ना आमचा.
नाही, माझा लक्ष नव्हता ना.
क्या हुई?
नऊवारी घालून घेतले.
नऊवारी नाही सुटतो ना.
नवारी नेसल्यावर सगळा सुटतो पाठी काय ना. आमची आमची आका नेसली होती.
आणि मी म्हणते ती मावशीच पण कुणाची तरी लग्नात.
ताई मावशी, ताई मावशी.
ती काका नेसली होती त्या मारुतीच्या चैत्रीच्या कार्यक्रमात आणि सगळे मग बोंबलत होते गज, सरे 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 तू गोल कधी नेसायला लागली तेव्हा जीव घेऊन घरात पळाली. हो, येलीवाली आता.
अगं मी नेसली
पानाफुल झाली.
बाबी आता.
होतीस ना तू?
हो.
घाई घाईने नेसून आपला सगळा उरकला ना मारा आपल्या कुंडला. हा. हे आता काय आपल्याला सवासणी होते ना, ते रोज सकाळचा उभेच ना येऊन तिकडचे तिकडे शिवाय टाकून ब्लाऊज तयार करून घेऊन आला. एकदा सवासणी होते. मला नाही नेसवत त्या तरी पगार. ती नाही घेत त्या.
एक नारळ फोडायला पाहिजे होता. तर मंडळी, आता आपला सुवासिनीचा कार्यक्रम झालेला आहे. तर आता राहिला पेटपूजेचा कार्यक्रम. आता 5 मिनिटात आपला म्हणजे वाढणार आपणच आहोत. आतमध्ये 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 बसूया. हो हो. मंडळी, आता सगळे एकदम फ्री एकदम. हा? मग बघाय भेटणारच. पबजी, हो फ्री फायर, चला आता बस कर. आता जेवायला वाढा घ्यायचा फटाफट. लगेच काय तो किल मार आणि लवकर हे. पप्पा हो, चला जेवून घेऊया.
कोण बोलतोय? हा एक व्यक्ती आहे तो 500 रुपये बोलतोय. मग
म्हणजे जेवायला
मग वाढवून देतो 500 रुपये.
मिरची भारी झाली ना? भारी झाली ना भारी मिरची मिरची.
अरे काय बोलायचं?
मिरची खायली.
कशी झाली?
कुणी झाली?
तूच केलीस ना?
नाही.
मग?
मम्मीच मी.
औषध तयार केला ना काय? मग भारी झाली असणार. औषध केलं ना माझ्या, मग भारी झाली असणार. साधा काम नाही.
आम्ही नको बोलली होती, कशाला मिरची कोण खाताय?
काय कोण खाताय? थांब, वाईस धीर घे जरा. हा मावशे मावशे, वाईस धीर घे, नंतर बघ. टोप शोधायला लागतो.
तो पौर्णिमेला आणि देवताला अमावस्याला अशी गोष्ट आहे.
हम्म.
तुझ्याकडे कधी आवडत नसते. ती काय कशी काय आली काय समजून नाही.
नाही नाही, बाजूला एक्स्ट्रा गेलं पण त्याला विचारायचं. PSPH ची माणसे लग्न का नाही होत मला कळत नाही.
ते आहे ना तुमच्या इकडे एक बंडल सोडवायला.
प्रकाश प्रकाश.
पत्रवाले आहे ना सोडवाय.
तो काय झालाय, ब्रह्मदेव तेव्हा विसरलाय. तुमची अक्षरं होती त्याला वाढायला.
तो आहे ना चांगला तांब्या. काय?